तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani येथे जात पडताळणी ऑफिसमध्ये जाऊन तात्काळ जात पडताळणी करून प्रमाणपत्र देण्यात यावे. पैसे घेऊन प्रमाणपत्र दिल्याचे निदर्शनास आल्यास बुट घालीन असा इशारा भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी दिला. जात पडताळणी कार्यालयात सावळा गोंधळ, पैसे घेतल्याशिवाय कामच होत नाहीत असा आरोप भाजप जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी केला. परभणी भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांना काही विद्यार्थ्यांनी फोन करून तक्रारी केल्या की जात पडताळणी कार्यालयामध्ये नाहक त्रास देत आहेत. विद्यार्थ्यांना वैध जातीच्या प्रमाणपत्रांची शैक्षणिक कामासाठी आवश्यकता असते. अशातच या विद्यार्थ्यांनी वैध जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्जाच्या माध्यमातून पूर्तता केलेली आहे. अशा विद्यार्थ्यांना दिलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ कर्मचारी लावत आहेत अशी तक्रार वेळोवेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष यांच्याकडे देण्यात आली होती आणि त्यातच काही कर्मचारी पैशाची मागणी करत आहेत असाही आरोप करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सुरेश भुमरे यांनी विद्यार्थ्यांच्या तक्रारीची नोंद घेऊन तात्काळ परभणी जिल्हा जात पडताळणी कार्यालयामध्ये धाव घेतली आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. जात पडताळणी अधिकारी यांच्याकडे इतरही जिल्ह्याचा कारभार असल्याने मोठ्या समस्या कार्यालयात निर्माण झाल्या आहेत. सुरेश भुमरे म्हणाले की विद्यार्थ्यांकडून सातत्याने पैशाची मागणी केल्या जाते, पैसे दिल्यावर तात्काळ कामे होतात असा आरोप त्यांनी यावेळी केला. महाराष्ट्र सरकार गोरगरीब जनतेसाठी सर्वतोपरी काम करत आहेत. जर सर्वसामान्य माणसांची अधिकाऱ्यांच्या मार्फत अशी पिळवणूक होत असेल तर भारतीय जनता पार्टी कदापि सहन करणार नाही असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी भाजपा महामंत्री पांडुरंगराव दराडे, ऋषिकेशराव सकनूर, शिवाजीराव शेळके, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रभाकरराव शिंदे यांच्यासह विद्यार्थी, नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अडचण यायला तो त्रुटी भरून बी आणि काय रोग यायला फोन न उचलायला तर दुसरा कुलकर्णी कोण आहे, तुम्ही कुलकर्णी इथं तुमची का मानसिकता नाही का काम करायची इथं? हा, बोला ना. हॅलो, मानसिकता नाही का काम करायची म्हणलं? काय फोन का उचलून तुम्ही? काय अडचण आहे? लोकांचे कामं करीन झाले काय नाही, त्रुट्या भरून हे भरून. हा, हे काय इथं आलं तुमच्या ऑफिसमध्ये कुठे इथं?
50 विद्यार्थी म्हणायचं.
इथं 50 विद्यार्थी आहेत सगळे इथं.
हे कोणते कुलकर्णी ते सांगा हो.
दुसरा कुलकर्णी कोण आहे तुमचा? मेन कुलकर्णी कोण आहे?
हे अतिरिक्त कारभार तेच मला सांगितलं, ह्यांनाही अतिरिक्त कारभार आहे, हे पण अतिरिक्त कारभार आहे.
मी कुलकर्णी 2-3 वेळेस फोन लावला होता. ती कुलकर्णी कोण आहे? तुम्ही कोण आहे? तुमच्याकडे काय पोस्ट आहे?
हे अध्यक्ष अपर जिल्हाधिकारी होते, सचिव पदाचे आहेत आमच्याकडे.
अप्पर जिल्हाधिकारी. आता सगळ्या मी काल स्वतः 2-3 वेळेस फोन लावला, मी स्वतः फोन लावला कुलकर्णींना. बरं मला हे सांगा, जाऊ द्या कुलकर्णीजी, मला एवढं सांगा, त्रुटी भरून काय अडचण आली? पैसे दिले कामं कसं काय व्हायले? तर बिगर पैशाचे का होईना? विद्यार्थ्याची काय अडवणूक करायले?
10 उदाहरणं देतो तुम्हाला, या उद्या इथं.
तुमचं ऑफिस कुठं आहे? तुम्ही कुठं असता? तुम्ही कुठं असता? तुमच्याकडे वाशिमचा चार्ज आहे काय? इथं कोण असते मग? तुमच्या माघारी काय कारभार चालला जरा माहिती घ्या ना तुमच्या ऑफिसमध्ये. इथं 50-50 विद्यार्थी त्या सध्या उभे आहेत तिथं, विचारा तुमच्या अधिकाऱ्याला.
एकाच नाही हो प्रश्न, तुमचा ऑफिस टाईट करा म्हणा, पैसे खाणं कमी करा म्हणा.
इथं आता मंत्री महोदय या जिल्ह्यातले आहेत, पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडे विद्यार्थी आले. 7 तारीख लास्ट आहे विद्यार्थ्याच्या ऍडमिशनची.
भुमरे
तुम्हाला एकच सांगायला, तुमचे कोण पैसे घेते ते सगळे नावं माहित नाही आम्हाला. आम्ही बुटाळा हाणतात बा पैसे घेताना कोणाकोणता, तुम्हाला सांगतो. नीट ड्युट्या करा, विनाकारण लोकांना परेशान करू नका, गरीब लोकांना. आम्ही एकदा तुम्हाला प्रेमानं सांगायलो, प्रेमाची भाषा. या जिल्ह्यातल्या पालकमंत्री महोदय आहेत, मंत्री महोदय आहेत, लोकांची अपेक्षा आहेत. गोरगरीब लोकांचे 7 तारीख लास्ट आहे त्यांची. कामधंदे सोडून लोक इथं ऑफिस भोवती फिरायले. तुमच्यापैकी कोण पैसे घेते काय हे सगळं माहिती आहे मला. आज एका अधिकारी सस्पेंड बी होईल तुमचा, मी सांगितलेलं कोणाला सस्पेंड करायचं, पण एखाद्याला आम्ही वरात काढून मारताल बा. पैसे जर घेतले का आम्हाला कळालं. विनाकारण कोणाची अडवणूक करू नका आणि मस्तीला आल्यावर करू नका की आम्हाला चार्ज दुसऱ्या तिकडे म्हणून अधिकाऱ्याचं लक्ष नाही. आम्ही जिथले मालक आहेत, तुम्ही आम्ही सेवक आहेत जनतेची, जनतेचे सेवक म्हणून काम करा. आपल्याला पगार आहे शासनाची, तुम्हाला पगार नाही का आम्ही देतो पैसे वाटल्यास, पण सामान्य लोकांकडून जर पैसे घेतले बुटाळाला मार खाताना बा, तुम्हाला सांगतो. पुन्हा म्हणू नका, प्रेमानं सांगा तुम्हाला एकदा, पैसे कोण घ्यायले ऑफिसमध्ये, कितकाले पैसे घ्यायले ते सुद्धा माहिती आहे आम्हाला. नोकरीतून बडतर्फ केला होता बा आम्ही एखाद्या मागायला होतो एखाद्याच्या. प्रेमानं सांगायलो, लोकांचे कामं करा, लोकांना 10-10 चक्रा मारायला लावू नका. त्रुटी आहे, त्रुटी पूर्ण करून घ्या. एखादा छोटासा विषय करून घ्या ना, प्रेमाने सांगा.
प्रेमाने सांगायचं समजून. आता मी स्वतः
इथले जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे चार्ज आहे, चार्ज असल्यामुळे खालच्या अधिकाऱ्याला वाटायला आम्हीच मालक आहेत काय की. विनाकारण विद्यार्थ्याची परेशानी करणं, दोनदा त्रुटी भरून बी जात प्रमाण व्हॅलिडिटी प्रमाण न देणं, त्या संदर्भात सर्व अधिकाऱ्याला भेट घेतली. आता आम्ही आमच्या भाषेत एकदा प्रेमानं सांगितलं, नाही तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना सांगितलं आणि आजच एक दोन अधिकाऱ्यावर कारवाई पण होईल, एक दोन सस्पेंड पण होताल, काळजी करू नका. सर्वसामान्य जनतेला जे कोणी पैसे मागत असेल, कुठलाही का अधिकारी असेना, कारण हे सरकार सामान्य जनतेचं सरकार आहे. देशाचे पंतप्रधान स्वतःला चौकीदार सेवक म्हणून काम करतात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 18-18 तास सामान्य जनतेसाठी काम करतात. जिल्ह्याच्या पालकमंत्री सुद्धा सामान्य लोकांचे कामं झाले पाहिजे म्हणून 18-18 घंटे काम करायला. हे सामान्य जनतेचं सरकार आहे. इथून पुढे जर अधिकाऱ्यांना आम्हाला कळालं कोण्या विद्यार्थ्याकडून पैसे घेतले आणि विनाकारण परेशान केलं तर आम्ही आमच्या भाषेत उत्तर देऊ सांगितलेलं आहे. आणि आजच्या आज विद्यार्थ्यांचे जात पडताळणी प्रमाणपत्र जेवढे काय असतात तेवढे देण्याचा प्रयत्न करा. त्यांनी पण मान्य केले. कुलकर्णी साहेबांसोबत बोलणं झालंय, ते म्हणे असे काही लोक आढळले आम्हाला की त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. त्यामुळं इथून पुढे कुठल्याही विद्यार्थ्याला काही अडचण आली, भारतीय जनता पार्टीचा कुठलाही पदाधिकारी असला त्यांच्यासोबत तुम्ही संपर्क करा. आज आम्ही अचानक भेट दिली, जिल्ह्याचे सगळे महामंत्री होतो आम्ही, मी स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून पाहितलं काय परिस्थिती आहे. आमच्या मोर्चाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष पण आमच्यासोबत होते. इथली खरोखर परिस्थिती काय ती आम्ही जवळून पाहितली. ऍक्च्युली इथं खरोखर पैसे घेतल्याशिवाय काय अधिकारी काम करायला तयार नाही. त्या अधिकाऱ्याची जर मानसिकता नाही बदलली त्याला आम्ही नक्की आमच्या भाषेमध्ये उत्तर देऊ आणि एक दोन अधिकाऱ्यावर आजच्या आज कारवाई होईल हे तुम्हाला माहित पण होईल.
आजची परिस्थिती आपण पाहिली, आज आपण आलात, विद्यार्थ्यांची हेळसांड होते.
हा हा
याच्या मागचं कारण आपण बोलताना म्हणालात की इथे पूर्ण वेळ अधिकारी नाहीत आणि हे स्वतः जबाबदारी अतिरिक्त चार्ज आहे.
हा
तर सरकार आपली आहे, पालकमंत्री आपले आहेत, आता याच्यानंतर प्रयत्न करणार का पूर्ण वेळ अधिकारी इथे भेटावा जेणेकरून हे
100% आम्ही प्रयत्न करणार. येत्या एका महिन्यामध्ये, 1 ते 1.5 महिन्यामध्ये पूर्ण वेळ अधिकारी आपल्या जिल्ह्याला कसा मिळेल यासाठी आम्ही सर्वप्रथम पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करणार. नक्कीच आपला कायमचा अधिकारी इथं आणू आपण. पण जे कोणी अधिकारी इथं काम करतात त्यांनी स्वतःला मालक समजू नये. आपण जनतेचे सेवक आहेत, जनतेचं काम पहिल्यांदा झालं पाहिजे. यासाठी आम्ही आमच्या भाषेत तुमच्या समोर सूचना दिल्यात. पाहू आता काय सुधारणा होती, तर आपल्या भाषेत त्याला उत्तर देऊ चांगला.
विद्यार्थी पालकांना काय आवाहन करायचं?
विद्यार्थी आणि पालकांना मी आवाहन करतो, आपल्याला कुठलीही काही अडचण आली तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधा. नक्की आपल्याला तात्काळ जात पडताळणी प्रमाणपत्र दिलं जाईल. आपण त्रुटी जरी कंप्लीट केल्या असल्या, विनाकारण जर तुम्हाला कोणी परेशान करायले, पैसे मागायले, त्याचं गुपचूप आम्हाला नाव सांगा, त्याला आपण कायमचं घरी बसून नोकरी देऊ.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.